अतिशय त्यांची हाजरी आम्ही वाटच पाहत होतो, कारण एक आकर चले गए वो जश्ने बहार बनके, हम इंतजार करते राहे गुबार बनके. यानंतरचं निवेदन दुलेवाले सर करतील, मी असे विनंती करतो.
मित्रांनो, आपला प्रमुख जो कार्यक्रम होता या ठिकाणी तो आदरणीय भाऊंचा या ठिकाणी जन्मदिवसाच्या निमित्ताने सत्कार करणे आणि त्यानिमित्ताने सर्व परिचित कवींनी एकत्रित येऊन आपल्या कविता सादर करणे. परंतु भाऊंना या ठिकाणी कुठेतरी दुसरा कार्यक्रम असल्यामुळे यायला उशीर झाला आणि आपण आपल्या कविताही या ठिकाणी सादर केल्यात. आदरणीय भाऊंची आपण बऱ्याच उत्सुकतेने वाट पाहतो, त्या या ठिकाणी आलेले आहेत. काव्योत्सवात भाऊ असा शीर्षक घेऊन या ठिकाणी विदर्भ गौरव प्रतिष्ठान आणि करुणासागर बहुउद्देशीय संस्था नागपूर यांच्या वतीने या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आदरणीय Hriday Chakradhar सर या ठिकाणी हा कार्यक्रम घेऊन आलेले आहेत. मी विचारमंचावर असलेले आदरणीय कुलसंगे सर, आदरणीय सावरकर मॅडम आणि आदरणीय Hriday Chakradhar सर यांना सर्वप्रथम मी विनंती करेन की उपस्थित झालेले आदरणीय डॉक्टर गिरीश भाऊ गांधी यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने आपण त्यांचा सत्कार करणार आहोत मंडळाच्या वतीने. मी विनंती करतो की सर्वप्रथम आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार घेऊया. स्मृतिचिन्ह, शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन सर्व मान्यवर मंडळ या ठिकाणी भाऊंचा या ठिकाणी सर्वप्रथम आपण भाऊंचा सत्कार करूया आणि नंतर सन्मानपत्राचं वाचन आदरणीय डॉक्टर विशाखा वैशाली धनविजय मॅडम या ठिकाणी करतील.
तत्पूर्वी बाळ कुलकर्णी सरांनी आणि निलेश खांडेकर बाळ कुलकर्णी सर आणि निलेश
आदरणीय बाळ कुलकर्णी सर यांनी विचारमंचावर यावं. त्याचप्रमाणे निलेश खांडेकर सर यांनीही विचारमंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
समोर समोर बसतो.
तुम्ही या इकडे, इकडे जवळ.
या सर्व या या इकडे. हृदय बुके ना.
या ठिकाणी सन्मानपत्राचं वाचन करण्यासाठी मी विनंती करतो आहे डॉक्टर वैशाली धनविजय यांना.
गिरीश भाऊ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आज हा काव्योत्सवात भाऊ हा सुंदर कार्यक्रम आपण आयोजित केला. वेळ का होईना, वेळ झाला असला तरी भाऊ आपल्यामध्ये उपस्थित राहिले आणि त्यांच्या 77व्या वाढदिवसानिमित्त ही सुंदर गझल आजच्या कार्यक्रमाचे आयोजक Hriday Chakradhar सरांनी लिहिलेली आहे. विश्ववनराई बघाया बरसला पाऊस भाऊ, विश्ववनराई बघाया बरसला पाऊस भाऊ, माय मातीला फुलाया बरसला पाऊस भाऊ. वाळवंटी स्वप्न आता जाहले हिरव्या तरुंचे, वाळवंटी स्वप्न आता जाहले हिरव्या तरुंचे, सावली आधार द्याया बरसला पाऊस भाऊ, सावली आधार द्याया बरसला पाऊस भाऊ. पेरली मातीत शेती जोडली नाती फुलांची, पेरली मातीत शेती जोडली नाती फुलांची, ही सुगंधी बाग व्हाया बरसला पाऊस भाऊ, ही सुगंधी बाग व्हाया बरसला पाऊस भाऊ. या नदीने सागराला पाजले पाणीच पाणी, या नदीने सागराला पाजले पाणीच पाणी, अंकुराला जन्म द्याया बरसला पाऊस भाऊ, अंकुराला जन्म द्याया बरसला पाऊस भाऊ. गाव बुडले शहर बुडले सांगतो संहार देशा, गाव बुडले शहर बुडले सांगतो संहार देशा, या निसर्गाला जगाया बरसला पाऊस भाऊ, या निसर्गाला जगाया बरसला पाऊस भाऊ. घोषणा आंदोलनाच्या कायद्याच्या संसदेच्या, घोषणा आंदोलनाच्या कायद्याच्या संसदेच्या, आणतो मोर्चा लढाया बरसला पाऊस भाऊ, आणतो मोर्चा लढाया बरसला पाऊस भाऊ. आणि शेवटचं, मालकी आहे कशाला धर्मजातींची रूढींची, मालकी आहे कशाला धर्मजातींची रूढींची, विषमतेला संपवाया बरसला पाऊस भाऊ, विषमतेला संपवाया बरसला पाऊस भाऊ. आणि पुन्हा एकदा गिरीश भाऊ गांधी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
विषमतेला संप वाया बरसला पाऊस भाऊ. अगदी समर्पक असं या ठिकाणी हृदय चक्रधर सरांनी शब्द वापरले आहेत भाऊंसाठी. मित्रांनो, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय बाळ कुलकर्णी सर यांच्या स्वागतासाठी मी विनंती करतो आहे हृदय चक्रधर सरांना, त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करावा. या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय निलेश खांडेकर सर यांच्या स्वागतासाठी मी विनंती करतो डॉक्टर वैशाली धनविजय यांना, त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी स्वागत करावं. मित्रांनो, आपण कविता सादर केल्या, परंतु एक हुरहुर मनाला लागली होती भाऊंना ऐकण्याची. आपण कविता म्हटल्या, परंतु एक हुरहुर मनाला होती भाऊंना या ठिकाणी सत्कार करताना पाहण्याची, आणि ती हुरहुर कुठेतरी या ठिकाणी संपलेली आहे. आपण आता भाऊंना या ठिकाणी ऐकणार आहोत. तसंही प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा आपण भाऊंना ऐकतो तेव्हा पुढच्या वेळेस पुन्हा असं केव्हा ऐकायला मिळेल अशी उत्सुकता राहूनच जाते, आणि ती उत्सुकता या ठिकाणी कुठेतरी आता आपण आपली संपते आहे. मी विनंती करतो आदरणीय डॉक्टर गिरीश गांधी या भाऊंना त्यांच्या सत्काराच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त होण्यासाठी मी विनंती करतो आदरणीय डॉक्टर गिरीश भाऊ गांधी यांना, त्यांनी या ठिकाणी यावं आणि व्यक्त व्हावं.
परमपूज्य भगवान बुद्ध आणि परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी आपल्यासमोर उभा आहे. आजच्या या छोटेखानी कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आदरणीय डॉक्टर नीलकंठ कुलसंगे, मंजुषा सावरकर, निलेश खांडेकर, बाळ कुलकर्णी, प्रकाश दुलेवाले, वैशाली धनविजय आणि उपस्थित सर्व या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं, हृदयापासून ज्यांनी आयोजन केलं ते हृदय चक्रधर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे आज जो मी इथे आलो, खरं येण्यासारखी परिस्थिती नव्हती. आम्ही कुठे बाहेरगावी गेलो होतो, आम्ही तिघही, आणि केवळ इतक्या हृदयाने म्हणजे अतिशय प्रेमाने ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि जे उपस्थित राहणार होते त्यांचा हिरमोड होऊ नये म्हणून मी आज आपल्यामध्ये आलेलो आहे.
Hriday Chakradhar या शहरामध्ये विशेष करून या सर्व दलित चळवळीमध्ये पुरोगामी विचारांच्या व्यासपीठामध्ये सतत एक ज्याला आपण म्हणू की चैतन्य निर्माण करणारं व्यक्तिमत्व आहे. उल्हास मनोहर आहे. इतर सर्व कविवर्ग जे कोणी इथे ज्यांनी सहभाग घेतला असेल ते सर्व. आणि Hriday Chakradhar लहान जरी दिसत असले तरी मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी असं जे म्हणतात ते त्यांना तंतोतंत लागू होणारं विधान आहे. तसंही जगामध्ये ज्यांनी जितकी काही मोठी माणसं झाली त्यात अशीच माणसांनी जास्त क्रांती केली आहे. नेपोलियनपासून तर लालबहादूर शास्त्री असतील, आपले बाळासाहेब तिरपुडे असतील, सरोज खापर्डे असतील, आपल्या माहितीतले लोक, आणि आता Hriday Chakradhar आहे. तरी लहान दिसायला माणसं किती मोठं काम करत असतात ते आपल्या सर्वांना त्यांच्या कार्याची माहिती आहे. खूप खटपट करतात, इकडे तिकडे सर्वांना सर्व हिंडतात. आजचं वातावरण एकंदरीत असं आहे की कोणीही कोणाच्या प्रती फारशी आस्था बाळगून नसतात, पण हा माणूस कोणी असो नसो, कोणी निंदा कोणी वंदा असं म्हणतात ना, त्याची पर्वा न करता हा माणूस सातत्याने करत असतो. आणि म्हणून माझ्यासाठी तो अतिशय महत्त्वाचा माणूस आहे. अतिशय जे कोणी माणसं केवळ बडबड करत असतात, काहीच करत नाही स्वतः, ज्ञानम भारा क्रियाविना असं एक संस्कृतमध्ये श्लोक आहे. खूप ज्ञानी आहेत पण क्रिया जर काहीच नसेल तर त्याचा उपयोग काय समाजाला. आणि मार्क्सने सुद्धा अशा वर्गाला बुर्ज्वा क्लास म्हटलेला आहे की जे कोणत्याही क्रांतीमध्ये सहभागी होत नाही, कोणत्याही चळवळीमध्ये त्यांचा सहभाग नसतो, अशी जी माणसं असतात त्याच्यापेक्षा हा आमचा Hriday Chakradhar कितीतरी मोठा माणूस आहे. कोणत्याही शब्दामध्ये त्याला बांधता येत नाही. तो सर्वांना शब्दामध्ये बांधतो कारण तो कवी आहे, कारण तो शायर आहे. आणि शायर आणि असो किंवा कवी असो, त्यांच्या शब्दांची खोली इतकी ही असते की त्याचं मोजमाप होऊ शकत नाही. म्हणून अतिशय प्रेमाने त्यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याच्याबद्दल मी त्यांच्याप्रती आणि सर्व आयोजकांच्या प्रती मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. कार्यक्रमाला किती लोक आहेत, कोण आहेत याचं मला कधी महत्त्व वाटलं नाही. कोणा माणसाने तो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याच्यासाठी मी कुठेही जायला तयार असतो. आमची मंजुषा इतक्या दूर तिच्या घरीच तिने आपला एक कट्टा तयार केला.
आणि तिथे वेगवेगळ्या लोकांना ती बोलवत असते. विचारवंत असतात, कवी असतात, लेखक असतात, असे जे कोणी असतील, हृदय चक्रधर आहेत, आणखी कोणी तुमच्यापैकी जे कोणी बसलेले असतील आणि जे धडपड करत असतील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, धडपड करणारी माणसं मला मनापासून आवडत असतात. आणि कारण काय की समाजामध्ये ते काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. काही न करता बोलण्यापेक्षा failure is not crime, low ambition is crime असं म्हणतात. त्याच्यामुळे किती लोक आलेत, काय आलेत त्याचा काही महत्त्वाचा भाग नाही. आणि काही काही पोलिटिशियनची मिटिंग नाही, इथे काही आपण स्पर्धा आयोजित करत नाही की त्याच्या मिटिंगला 10,000 लोक होते, याच्या मिटिंगला हजारच लोक होते. ती स्पर्धा या क्षेत्रामध्ये कधीच कामाची नसते. आणि नाहीतरी जगामधल्या जितक्या क्रांती झाल्या, मुठभर लोकांनी सर्व क्रांती केल्याचा इतिहास आहे. चार लोक बसतात, विचार पेरतात आणि मग हे सर्व चळवळ उभी होते. बाबासाहेब आंबेडकर एकटेच होते, गांधी एकटाच निघाला होता मीठ सत्याग्रह करायला. बाबासाहेबांनी एकट्यानेच विचार दिला, लाखो लोक त्यांच्यासोबत आले बाबासाहेबांच्या सोबत. आणि भगतसिंगांचं घेऊन घ्या, ती HRA जी संघटना होती, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, किती लोक त्यांच्या याच्यामध्ये होते, शिवाजींचे माळवे किती होते. अशा काही मुठभर लोकांनीच कोणता तरी विचार पेरण्याचं काम केलं. दलित पॅन्थर पहा, सुरुवातीला काय किती लोक होते, एक 5-7 लोक एका ठिकाणी आलेत मित्र, आणि एक मोठी चळवळ जगामध्ये त्याची दखल घेण्यात आली, अशी दलित पॅन्थरची चळवळ राजा ढाले आणि नामदेव ढसाळ वगैरेंनी उभी केली. त्याच्यामुळे या सर्व प्रयत्नांमधून जे काही त्याच्यामधून प्रचिती येणार आहे, फलित त्याचं येणार आहे, ते अतिशय महत्त्वाचं आहे. चार लोकांच्या मनामध्ये जरी हा पुरोगामित्वाचा विचार नोंदवला गेला तर मला असं वाटतं की फार सत्कारणी लागणारं काम असतं. अलीकडच्या काळामध्ये विचार पेरणं हे फार कठीण काम झालं आहे, कारण जे विचार नाही द्यायला पाहिजे ते देणारे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीपासून पुष्कळ तयार झालेले आहेत. म्हणून वास्तवाचा विचार 10 लोकांनी जर केला तर तो 100पर्यंत जाईल, 100चा विचार हजारांपर्यंत जाईल. ती आज काळाची गरज आहे. आणि म्हणून आणि येणाऱ्या मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्व लोकांनी त्याचं दर्शन घेतलं आहे, ती प्रचिती आपणच घडवून आणली. तशाच पद्धतीने संपलेलं नाही, हे जे युद्ध सुरू झालं होतं ते संपलेलं नाही. विधानसभेच्या माध्यमातून ते पुन्हा एकदा युद्ध लढावं लागणार आहे. पुढाऱ्यांना झगडू दे आपसामध्ये जे काही करायचं असेल, त्यांचे निहित स्वार्थ फार वेगवेगळे असतात. कोणत्याही नेत्याबद्दल मी बोलत नाही, कोणत्याही पक्षाबद्दल मी बोलत नाही, पण आपण सर्वसामान्य माणसांनी विचार केला पाहिजे की काय समाजासाठी हिताचं आहे.
आणि त्या दृष्टिकोनातून अजून सजग राहण्याचं काम आपल्या सर्वांना करायचं आहे. आपण कवी आहात, विचारवंत आहात, लेखक आहात. आपले विचार, आपले शब्द हे लाख मोलाचे असतात. त्या पद्धतीनं म्हणजे रात्र वैऱ्याची आहे असं समजून आपल्याला या सर्व घटनांकडे पाहावं लागेल. त्या दृष्टिकोनातून आपण पाहावं अशी इच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो.